पासिंग हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन श्री संत सोनाजी महाराज यांच्या पावनभूमीत सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे राणा ग्रुपतर्फे पासिंग हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले असल्याचे आयोजन समितीतर्फे कळविण्यात आले आहे. यामध्ये एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार रुपयाचे पारितोषिक तसेच वेगवेगळे अनेक पारितोषिक ठेवण्यात आले आहे. प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपयाचे शंकरनाथ विश्वकर्मा व सुधीर लवाळे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यातर्फे, तर दुसरे पारितोषिक पंधरा हजाराचे हे हर्षल खंडेलवाल, सरपंच सोनाळा व ललित सावळे, ग्रामपंचायत सदस्य सोनाळा, तर तिसरे पारितोषिक अकरा हजार रुपयाचे मुंशीर अली, ग्रामपंचायत सदस्य व अरुण निंबोकार, सामाजिक कार्यकर्ता यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. स्वप्नील देशमुख, मनोज ढेरे, उमंग जयस्वाल, मनोज इंगळे यांच्यातर्फे प्रत्येकी दोन हजार एक रुपयाचे विविध पारितोषिक देण्यात येणार आहे. स्पॉन्सरशिप शेख अफरोज, ग्रामपंचायत सदस्य. सूत्रसंचालन निलेश तायडे करणार आहे. टुर्नामेंट मार्गदर्शक सागर भामरे, अनिल वानखडे यांचे राहणार आहे. या स्पर्धेकरिता संपर्क शुभम कुरेशी, रोहन गोतमारे, शुभम धरपवार, अभिजित वानखडे यांच्याकडे करावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या कार कार्यक्रमाला सहकार्य जाणता राजा ग्रुप, भीमक्रांती मंडळ व समस्त गावकरी मंडळ सोनाळा. तरी सर्व नागरिकांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन राणा ग्रुपतर्फे करण्यात आले आहे.